Pune जिल्ह्यातील रांजणगाव इथे घडलेल्या तिहेरी हत्याकांडानं संपूर्ण जिल्हा हादरला होता. एका महिलेची तिच्या मुलांसह खून केल्याची घटना घडली होती. पुण्यात शिरूर तालुक्यातील रांजणगावमध्ये काही दिवसांपूर्वी अर्धवट जळालेल्या अवस्थेत 3 मृतदेह आढळले होते. एका महिलेची तिच्या 2 मुलांसह निर्घृण हत्या केल्याची घटना घडली होती. खरं तर या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. आई आणि तिच्या 2 मुलांना जिवंत जाळण्यात आल्याची शंकाही व्यक्त केली जात होती. खरं तर कुठलाही पुरावा नसताना पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली आणि अखेर आरोपीला शोधून काढलं. मृतदेह अर्धवट जळाल्यानं ओळख पटणं अवघड होतं. मात्र तपासाची चक्र वेगानं फिरली आणि पोलिसांनी मोठ्या शिताफीनं आरोपीचा शोध घेतला. यातील मृत महिलेच्या हातावर असलेल्या जय भीम या टॅटूच्या आधारे मृतदेहाची ओळख पटवून आरोपीचा शोध घेतला गेलाय. पोलिसांच्या माहितीनुसार 27 मे 2025 रोजी रांजणगाव MIDC परिसरामध्ये असलेल्या एका शेताच्या हद्दीत एका महिलेसह 2 मुलांचे अर्धवट जळालेले मृतदेह आढळून आले होते. यातील मयत महिलेच्या उजव्या हातावर जय भीम असा टॅटू आढळून आल्यानं पोलिसांना तपासात महत्त्वाचा धागा सापडला. पोलिसांनी मृत महिला आणि तिच्या दोन्ही मुलांची ओळख पटवण्यासाठी परिसरातील CCTV, mobile location आणि साक्षीदारांचे जबाब घेण्याचं काम हाती घेतलं. मृत महिलेचं नाव स्वाती केशव सोनवणे. स्वाती तशी मूळची बीड जिल्ह्यातली आहे आणि तिच्या 2 मुलांसह स्वराली एक 2 वर्षाची आणि विराज 8 वर्षाचा यांच्यासह ती पुण्यामध्ये आली होती. स्वाती आणि तिच्या नवऱ्यामध्ये सतत भांडण व्हायचं आणि त्यांचाच नातेवाईक असलेला आरोपी गोरख बोखारे हा त्यांच्यातला वाद मिटवायचा आणि याच दरम्यान आरोपी गोरख बोखारे याच्यात आणि स्वातीमध्ये प्रेमसंबंध तयार झाले. गोरख हा मूळचा अहिल्यानगरचा. स्वाती आणि गोरखमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाल्यानंतर स्वाती ही गोरख बोखारे याच्यासोबत लग्न करण्याची मागणी करत होती. दरम्यान गोरख आणि स्वाती सोबतचा वाद विकोपाला गेला आणि त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. स्वाती हिचा खून केल्यानंतर तिच्या मुलांनाही गोरखनं ठार मारलाय. तिघांचेही मृतदेह दुर्गम भागात टाकून दिले आणि त्यानंतर आरोपी गोरखनं घटनास्थळी हे मृतदेह पेटवून पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न केला. दरम्यान या घटनेनंतर आरोपीनं आपल्या घरात कोणालाही याबाबत माहिती दिली नाही आणि तो शांतपणे वावरत होता. मात्र पोलिसांच्या बारकाईनं केलेल्या तपासामुळे या गुन्ह्याचा छडा अखेर लागला. गोरख याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्याला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं.
त्या तपासामध्ये सध्यापर्यंत जे आरोपीकडून आपल्याला माहिती मिळाली आहे, त्याची वादावादी खूप सारी सुरू होती. त्याचे सांगण्यानुसार की महिला जे आहे ते त्याला सांगत होती की मुलाला मी सोडून देणार आहे, मी तुमचे बरोबर जाऊन राहणार आहे, असे प्रकारच्या वादावादी सुरू होती. परंतु महिलाला मारल्यानंतर एक मुलगा जो झोपेतून उठला होता त्याला त्यांनी ते पाहिला होता म्हणून त्यांनी त्याला मारला आणि ज्यावेळी त्यांनी एका मुलाला या ठिकाणचा मूळ रहिवासी आहे, परंतु मागचे 5-6 वर्षापासून खासगी ड्रायव्हर म्हणून रांजणगाव MIDC जवळ एका ठिकाणी राहत होता आणि विशेष दुसरा काय बॅकग्राऊंड नाही त्याचा.
सर, तो फरार काळात कुठं होता आणि नेमकं कुठनं त्याला कसं अटक केली?
तो त्याच्या सतत कामात होता. नगर जिल्ह्यात किंवा पुण्यात असा तो आपल्या कामात, कारण त्यांना असा कधी वाटला नाही की तो निर्जन स्थळ असल्यामुळे त्या रस्त्याचे आजूबाजू कुठे CCTV नाही किंवा त्या ठिकाणी काही वस्ती नाही, म्हणून त्यांना अजिबात हे होता की तो डिटेक्ट केला जाणार नाही, म्हणून तो निवांत फिरत.
आणि पेट्रोल कुठून आणलं होतं?
एका पेट्रोल पंप जे आहे रस्त्यावर, त्याच नगर रोडने एक पेट्रोल पंप, त्यावेळी कोणत्या कारणामुळे पेट्रोल दिला जाते जे काही नियमाप्रमाणे आहे त्याचा तपास केला जाईल.
तर यामध्ये हत्यारांचा पण वापर होतो.
नाही, यामध्ये त्याने माहिताला स्ट्रँग्युलेट करून मग नंतर एक दगड त्याच्या डोक्यात मारला असे प्रकारचा घटना.
सर, आणि तो महिला बीड जिल्ह्यातली आहे आणि जो आरोपी आहे तो श्रीगोंदामधला, म्हणजे यांच्या संबंध.
हे नातेवाईक आहे, जसं सांगितलं की तो त्याचा एक दाजी आहे, दूरचे रिश्त्यामधून नात्यामधून तो एक दाजी आहे त्यांचा. हा महिलाची एक चुलत बहीण जे आहे त्यांचा धीर आहे हा जे आरोपी आहे, म्हणून तो त्याचे वादविवाद मिटवण्यासाठी जातो.
आरोपीचा फॅमिली बॅकग्राऊंड काय सर? तो मॅरिड आहे?
तो मॅरिड आहे, त्याची स्वतःची फॅमिली आहे आणि त्याचे 2 मुले आहेत.
पकडलं सर एरिया पकडलं.
नगर हो, त्यांना आधी ताब्यात घेतला होता ते अहिल्यानगर.
सर, आरोपीचं पहिलेही काय बॅकग्राऊंड आहे, क्रिमिनल रेकॉर्ड आहे का सर?
नाही, तसा काही क्रिमिनल रेकॉर्ड नाही.
महिलेचा पती काय करतो? महिलेचा पती.
महिलेचा पती त्याच्याबरोबर वादविवाद करत होता. तो खासगी काम दररोज.
पोलिसांनी तब्बल 12 दिवसात गुन्ह्यातील आरोपीला पकडलाय. पोलिसांनी 27 कर्मचाऱ्यांच्या टीमसह जवळपास 250 CCTV तपासून 16,500 भाडेकरूंकडनं माहिती घेतली होती. ज्या ठिकाणी मृतदेह सापडले त्या रस्त्याने जाणाऱ्या लोकांकडेही तपास केला. 6 पथकं तयार करून त्यांना तपासाला पाठवलं. कोल्हापूर, औरंगाबाद, नाशिक, कोकण या सगळ्या ठिकाणी तपास केला. पुणे ग्रामीण पोलीस स्टेशनमधील जवळपास 23 पोलीस स्टेशनचे तपास पथकातील कर्मचारी याचा तपास करत होते आणि अखेर 12 दिवसानंतर आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. पोलिसांच्या या सखोल तपासामुळे एक धक्कादायक गुन्हा उघडकीस आलाय. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.